कॉलेजच्या समोरच बिल्डिंग आहे, भारती विहार सोसायटी. हो
ये है आरती घाट है ना ये?
हाँ, ये आरती घाट है, वहाँ जाके स्नान कीजिए, बहुत अच्छा है. यहाँ से जाइए, वहाँ ऊपर बैठने के लिए जगह है, यहाँ आके स्नान कीजिए.
नोज कुठं आहे? नोज नोज कुठल्या साईडला आहे?
नो संगम, नो संगम
नोज वेगवेगळे दिसतात नर्मदा आणि नाही नाही नाही.
संग इकडे इकडे संगम घाट म्हणतात ना त्याला, त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगम म्हणतात. हो, इकडनं तुम्हाला तीन किलोमीटर जायला लागेल.
इकडून एक
संग जो पाट्या लावल्या आहेत त्याला संगम घाट म्हणतात, त्रिवेणी संगम म्हणतात. नोज म्हणजे त्रिवेणी संगम. गंगा जमुना सरस्वती तिघांचे मिलन तिथं होतं ना, त्रिवेणी संगम. ह्या इथनं ह्या घाटापासून साधारण तीन किलो तीन किलोमीटर आहे.
है भैया वो कहाँ पे ये तीनों का हुआ था.
वही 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 बोल रहे हैं. यहाँ से तीन किलोमीटर.
यहाँ से तीन किलोमीटर है त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगम.
संगम नोज, संगम नोज बोलते हो. त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगम.
वहाँ कल वहाँ से वहाँ कल ख, खली आए थे, खली डब्ल्यू डब्ल्यू एफ वाले, खली खली स्नान किया वहाँ.
यहाँ से तीन किलोमीटर जाना पड़ता. पता है, पता है.
हम्म वो त्रिवेणी संगम वहाँ है. यहाँ यहाँ से यहाँ से आ, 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 ऑटो पकड़ो, वो सौ रुपया सवारी लेता है पर एक आदमी की. यहाँ से तीन किलोमीटर है, नहीं बता रहा हूँ मैं. चला मित्र, आपला आता लाईव्ह कंक्लूड करूया. आपण ज्या ठिकाणी निघालो होतो त्या ठिकाणी परत आलेलो आहोत आणि सुरक्षित आलेलो आहोत. हा एवढा असा हा असा अख्खा पल्ला आपण फिरलेला आहे, बघत असाल तुम्ही. आणि आता आपण परत आलेलो आहोत सेक्टर नंबर अठ्ठावीसमध्ये, पूल नंबर अठ्ठावीस. सेक्टर नाही म्हणायचं म्हणतात ते, पण पोलिसांनी आपलं सेक्टर सांगितलेलं आहे. पूल नंबर अठ्ठावीस. तो तो समोरचा ब्रिज दिसतोय तो सत्तावीस होता, तो जाण्यासाठी आहे आणि हा ब्रिज आहे हा येण्यासाठी. आता आपला प्रवास संपलेला आहे आणि आपण लाईव्ह पण कंक्लूड करू. हा इकडे जर घाट बघत असाल, हा हा इकडे लोक स्नान करत आहेत बघा. हा आरती घाट आहे. इकडे गंगेची आरती होती संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर, म्हणून ह्या घाटाचं नाव आरती घाट दिलेलं आहे. बघा मित्र, हा एवढा पूल आपण चालत आलेलो आहे. हर हर गंगे, हर हर गंगे, बहुत बहुत शुक्रिया. हो मित्र, हर हर गंगे,
अच्छा लग रहा हमको संगम पे आके.
हर हर.
संगम.
हाँ चलो चलो स्नान कर लो, कोई बात नहीं. यहाँ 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 वो जो, जो संगम है वो आरती घाट बोलते हैं. वहाँ शाम को गंगे की गंगा नदी की आरती होती है, इसलिए ये संगम घाट को आरती घाट नाम दिया गया हुआ है. हो मित्र, बघितलं असेल एवढा पूल आपण चालत आलेलो आहोत जवळजवळ. जय श्रीराम, जय श्रीराम. बघा जवळजवळ माल नाही म्हटलं तरी माझ्या अंदाजे आपण दहा किलोमीटर चाललेलो आहोत. हो, आठ ते दहा किलोमीटर चाललेलो आहोत. पाहत असाल तुम्ही. हा आता लोक इकडे आले आहेत. आता हा ब्रिज नंबर आहे अठ्ठावीस.
बघा, हे जे ब्रिज बांधलेले आहेत हे मिलिटरीने बांधलेले आहेत. टेम्पररी ब्रिज आहे, अ, जेणेकरून श श्रद्धाळूंना ह्या तीरावरून त्या तीरावर जाता येईल. अ, गंगा, जमुना, यमुना, सरस्वती ह्या तीन नदीचा संगम आहे, त्रिवेणी संगम. तिथला लाईव्ह आपण दाखवला होता. परत आपण दोन दिवस आपण इकडे आहोत तेव्हा तो त्रिवेणी संगममध्ये आपण स्व परत एकदा स्नान करणार आहोत. आपण इथे अ, आरती घाटमध्ये स्नान केलेले आहे परवा एकोणतीस तारखेला. चार तारखेला आपण संगम घाटला स्नान करणार आहोत. अ, शिवाज ब्लॉग आले, शिवादादा स्वागत आहे. मेसेज वाचत चालत होतो, आता मेसेज वाचतो. शिवादादा स्वागत आहे. सावलीत जातो, बसून वाचतो. दहा किलोमीटर चाललो आहे, एक तास अ, दीड तास झाला लाईव्ह घेऊन. दम लागलाय काकांना. आता काका बघा बघतात. आत्ता बघा, आपण ह्या ब्रिजवरून आलेले आहेत. शिवादा म्हणतात, काका जयशंकर जयशंकर. आठ नंबर लाईक डन केले, धन्यवाद शिवादाद. तनुताई आलत्या, तनुताईचे पण धन्यवाद. आमच्या मा वानुमनताई आलत्या, त्यांचे धन्यवाद. आमच्या अ, मिसेस आलत्या, म्हणजे माझ्या बायको, माझी बायको आलते सीमा सीमा कदम ह्या नावाच्या आयडीने, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. बघा, आज गर्दी आहे थोडी. चला, आपण इथं बस. हो, जर दोन एक प- दहा पंधरा सेकंड लाईव्ह डिस्टर्ब होतं, पण लाईव्ह. चला, आपण आरती घाटचं दर्शन दाखवूया. शिवादादा आता दाखवलंय, पण आत्ता पण आपण तिकडच्या पलीकडच्या तीरावर गेलो होतो आणि आता आपण आलेलो आहोत अ, शिव शिवलिंग अ, द्वारकडे. आणि अ, आता आपण जवळजवळ आपल्या अ, जवळच आलेलो आहे. अ, काका घामाघूम झालेले आहेत. शिवादादा नमस्कार.